ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राजकीय क्षेत्रात काम करत असताना समाजसेवेची ओढ असणारे आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे एक हुन्नरी व्यक्तिमत्व आणि सत्यशोधक माळी समाज संस्थेचे पदाधिकारी, भाजप नाशिक शहर ओबीसी सेलचे उपाध्यक्ष शंतनूभाऊ शिंदे यांना अभिष्टचिंतन सोहळा प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी पूर्व विधानसभा आमदार राहुलजी ढिकले यांच्या हस्ते केक कापून शंतनूभाऊ शिंदे यांचं अभिष्टचिंतन करण्यात आले. यावेळी माजी आमदार वसंतभाऊ गीते यांनी देखील शंतनूभाऊ शिंदे यांचा सत्कार करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. जनसंघापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असणारे, आपल्या वडिलांचा वारसा पुढे नेणारे शंतनूभाऊ शिंदे यांचा मित्रपरिवार मोठा आहे. त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी कुटुंबातील मातोश्री आणि कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. सत्तावीस मे दोन हजार चोवीसला सायंकाळी सात वाजता गोदावरी हॉटेल, श्रद्धा लॉन्स, गाडगे महाराज पूल, पंचवटी, नाशिक येथे हा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, उद्योग, शासकीय, बांधकाम अशा सर्वच क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना सत्यशोधक माळी समाजाचे उत्कृष्ट वधूवर मेळावे हे शंतनूभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली होतात. सर्व मेळावे उल्लेखनीय आणि उत्कृष्टपणे संपन्न होत आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखाला, संकटामध्ये मदतीचा हात देणारे शंतनूभाऊ शिंदे यांचा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यात मोठ्या प्रमाणावर समाज बांधव, हितसंबंधी, मित्रपरिवार, नातेवाईक आणि राजकीय क्षेत्रासह सर्व क्षेत्रातील नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शविली होती. त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं प्रमुख मान्यवरांनी त्यांचं तोंड भरून कौतुक करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
ज्या व्यक्तीचा आहे, ज्या व्यक्तिमत्वाचा आहे, काय म्हणजे काय सांगावं त्या व्यक्तीबद्दल की एवढं उत्सुकता, एवढं मित्रप्रेम सगळ्यांचं, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घडतोय ते आमचे शंतनूभाऊ शिंदे यांचा जन्मदिवस. किशोर भाऊ, जेजूरकर आप्पा, विधाते आप्पा, जाधव काका, जाधव भाऊ या सगळ्यांच्या सहकार्य लाभलेलं असं हे व्यक्तिमत्व.
यांना माणसाचं म्हणजे लहान असेल तर लहानांबरोबर मैत्री, मोठे असेल म्हातारे असेल तर म्हाताऱ्यांबरोबर मैत्री, आमच्यासारखे असतील, आम्ही तर छोटेच आहे त्यांच्यापेक्षा, परंतु आमच्यासारख्याची देखील मैत्री जपणारा असा हा गोड स्वभावाचा आमचा हा मार्गदर्शक व्यक्तिमत्व श्री शंतनूदादा शिंदे. मी आमच्या सगळ्या जुन्या नाशिकच्या सगळ्या मित्रमंडळाच्या वतीनं शंतनू दादाला खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्व मित्र परिवार या ठिकाणी आज शंतनू भाऊचा वाढदिवस साजरा होताना निश्चितच सर्वांना आनंद होत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचं जे राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची हमी आमदार साहेबांनी आपल्याला दिली आहे, त्यामुळे त्यांचं स्वप्न या वाढदिवसाच्या निमित्ताने लवकरच पूर्ण हो अशी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना माझ्या परिवाराच्या वतीनं, नाशिक शहर काँग्रेसच्या वतीनं व माळी समाज सेवा समितीच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शंतनू भाऊला समाजकार्याची अतिशय आवड आहे. एक सात वर्षापूर्वी वसंतभाऊ गीते यांच्या माध्यमातून प्रणव भाऊ असेल, शंतनू भाऊ असेल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. समाजाची तळमळ असल्या कारणाने त्यांनी चांगलं असं काम या भारतीय जनता पार्टीमध्ये केलं. भाजपने त्यांनी त्यावेळेस शंतनू भाऊला चांगली अशी जबाबदारी दिली. माणूस पदाने कधी मोठा होत नसतो, तर तो पदाला कोणत्या कशा पद्धतीने न्याय देतो हे खऱ्या अर्थाने आपल्या त्यावेळेस बघायला भेटतं. शंतनू भाऊनी चांगलं असं काम केलं. पक्षाचं स- रस्ता रोको असेल, आंदोलन असेल, कुठल्याही पक्षाचं बूथ समितीची बैठक असेल, त्या पद्धतीसुद्धा शंतनू भाऊनी चांगलं असं काम केल्यामुळे दोन हजार सतरामध्ये वसंत भाऊ यांनी सांगितल्यामुळे प्रणव भाऊ शिंदे यांच्या मातोश्रींना त्यावेळची उमेदवारी देण्यात आली आणि भाऊ लढत अति अतिशय चुरशीची झाली. त्यावेळेस थोड्या प्रकारे आमच्या मावशी यांचा पराभव झाला, परंतु समाजकारणामध्ये वावरत असताना जय पराजय होत जातो, परंतु माणसाच्या शेवटच्या अडचणीसाठी माणूस झटला पाहिजे, काम केलं पाहिजे. तीच तळमळ आज आपण या ठिकाणी शंतनू भाऊची बघत आहोत.
समाजासाठी प्रत्येक गोष्टीची बाजू मांडणं, थोडी झळ पोहोचवणं या पद्धतीने यांचं काम चालू आहे. आपल्या ह्या कार्यक्रमाला आणि त्यांच्याला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपले नाशिक शहराचे आवडते पहिले महापौर तसेच माजी आमदार वसंत भाऊ गीते आवर्जून उपस्थित राहिले. प्रथम मी सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो.
आणि त्यांचा या शुभचिंतनासाठी त्यांनी शुभ दोन शब्द बोलावे अशी त्यांना.
बुके, शाल, श्रीफळ, केक अशा सर्वच पारंपरिक पद्धतीनं वाढदिवस उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यामध्ये दिगंबर धुमाळ, गिरीश बच्छाव, भास्कर जेजूरकर, अजय बागुल, ऋषिकेश चौधरी, भगवान काथार, मामा राजवाडे, गौरव गोवर्धने, विजय राऊत, उल्हास धनवटे, दिनेश कमो, जयश्री काठे, राजेंद्र शिंदे, माधव बच्छाव, रमेश गायकवाड, नितीन जाधव, आकाश खोडे सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते शंतनुभाऊ शिंदे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन भावी नगरसेवक म्हणून त्यांचा यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या तोंडून उल्लेख करण्यात आला आणि पुढच्या काळामध्ये शंतनुभाऊ शिंदे हे भावी नगरसेवक म्हणून समाजाचं काम करतील असं यावेळी आमदार राहुल ढिकले, माजी आमदार वसंतभाऊ गीते यांनी आपल्या भाषणातून सांगितले.
आज या ठिकाणी शिंदे कुटुंबामध्ये आनंदाचा दिवस आहे. शंतनूचा वाढदिवस एक्कावन्न वर्षामध्ये पदार्पण करतोय. सर्वप्रथम मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं त्याला मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचं पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं जावं, तुमच्या हातून समाजाची सेवा घडो, आई वडिलांची सेवा घडो, या नाशिकची सेवा घडो. शंतनूची धडपड मी नेहमी बघत असतो आणि त्याला राजकारणामध्ये खूप इंटरेस्ट आहे, समाजकारणामध्ये पण तेवढं योगदान त्याचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, खरं तर तुम्ही मागच्या वेळेसच निवडून आलेले आहात, परंतु काय कुठं माशी शिकली धुमाळ हे काय कळलं नाही. मी त्या ठिकाणी बिझी होतो आणि मलाही वेळ मिळाला नाही, नाही तर मी चांगल्या चांगल्यांना घरी पाठवलेला माणूस आहे, परंतु मी तिथं त्यावेळेस नव्हतो. असोच, परंतु नक्की तुमच्या नशिबामध्ये असेल पुढं या सगळ्या गोष्टी घडतील. आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. तुमचं समाजाचं काम, समाजाचं वधूवर सूचक मेळाव्याचं काम तुमचं खूप चांगलं आहे. म्हणून आज मला फक्त फोन आला आणि या ठिकाणी मी हजर झालो. एक चांगला कार्यकर्ता, एक चांगला सहकारी, त्याचा आज वाढदिवस आहे. तुम्हाला सहकारी खूप चांगले भेटलेले आहे आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे तुमची पुढची भावी वाटचाल सुखद जाईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.
खरं तर माझ्यापेक्षा बरेच मोठे, पण वाटत नाही आम्ही शेजारी राहिलो असं, कारण केकसुद्धा ते फळांचा कापतात. कारण आपण बघतो बाकीचे केक हे क्रीमचे असतात, पण शंतनू भाऊचे केकसुद्धा फळांचा, म्हणजे किती डाएट करतात. आणि त्याच्यामुळे आज शंतनू भाऊचं सामाजिक कार्य मोठं आहे. प्रणवसारख्या लहान भावाची त्यांना भक्कम साथ आहे. श्रीहरीसारखा एक जबाबदार व्यक्तिमत्वासारखा मुलगा आज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि कुठलंही कुटुंब जेव्हा यशस्वी होतं तेव्हा त्या कुटुंबाचं एकत्र एकी जी असते ती महत्त्वाची असते. आणि शिंदे कुटुंबीय आज हे भक्कम एकी आहे आणि समाजकार्य करत आहे. त्याच्यामुळे हा शंतनू भाऊंचा वाढदिवसानिमित्त जे मित्रपरिवार आला आहे ते बघता शंतनू भाऊंचं राजकीय भवितव्य हे उज्ज्वल आहे. आणि मागच्या वेळेसची जी संधी गेली होती ती यावेळेस नक्कीच मिळेल ही प्रभू श्रीरामाच्या चरणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि बराच वेळ झाला, बरेच भाषणं झाले, त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने आणि विजूभाऊ असतील, दिगू आप्पा असतील, आमचे श्यामभाऊ, सुनील भाऊ, सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांनी केक कापावा ही विनंती.
तसेच इतर मान्यवरांच्या वतीने शंतनूभाऊ शिंदे यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व प्रतिष्ठित माननीय वसंत भाऊ गीते, माननीय राहुल भाऊ ढिकले, देवयानीताई फरांदे, तसेच नगरसेवक अ, मच्छूभाऊ सानप, अ, चंद्रकांत थोरात, उल्हास भाऊ धनवटे आणि समाजातील प्रत्येक थोर मोठे सर्व माझ्या वाढदिवसाला येऊन सर्वांनी आशीर्वाद दिले. तसेच माई सेवा समितीचे अ, विजू अण्णा राऊत, सत्यशोधक व वधूवर मेळाव्याचे गिरीश भाऊ बच्चा आणि आमची सर्व सहकारी टीम सर्वजण हजर राहिलेत. मी आणि माझ्या शिंदे परिचय सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.